Job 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 supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वांना नमस्कार. मी तेजवंतसिंग संधू, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ या नात्याने आज रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचे माननीय सं प्रमुख आपले गवई साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच आपले मध्यस्थी केंद्राचे तसेच राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत साहेब यांच्या निर्देशानुसार एक मध्यस्थी देशाच्या नावाने मीडिएशन फॉर the nation या अनुषंगाने आजच्या पत्रकारांना संबोधित करीत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांना बोलण्याचा मतितार्थ इतकाच की आपल्या एक जुलैपासून ते तीस सप्टेंबरपर्यंत नव्वद दिवसांसाठी हे मध्यस्थी देशासाठी एक मध्यस्थी देशासाठी मीडिएशन फॉर the nation ही मोहीम राबविण्यासाठी प्रत्येक राज्याला, राज्यातील प्रत्येक जिल्ह्याला, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याला सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्याकडे मध्यस्थीसाठी तीन प्रकारे काम होत असतो. पहिल्यांदा तालुका विधी सेवा समिती त्या त्या तालुक्यामध्ये असते, दुसरं जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जिल्ह्यामध्ये असते, त्यानंतर राष्ट्रीय सॉरी महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण राज्यासाठी असतो आणि नंतर राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्लीमध्ये असतो. तर हा सूचना जी आहे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे माननीय अध्यक्ष सूर्यकांत साहेब तसेच आपले सरन्यायाधीश माननीय गवई साहेबांच्या सूचनेनुसार आपण नव्वद दिवसाची मोहीम जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राबविणार आहोत. या मोहिमेअंतर्गत आपल्याला काय करायचं आहे तर जे मॅटर्स ज्यामध्ये दोन लोकांमध्ये मध्यस्थीद्वारे किंवा दोघांचे वादमध्ये जे मध्यस्थ न्यायाधीश आहात आणि मध्यस्थ विधिज्ञ आहात ज्यांना माननीय उच्च न्यायालयाद्वारे चाळीस तासांचा ट्रेनिंग देण्यात आलेला आहे, त्यांच्याद्वारे अनेक प्रकरणे ज्यामध्ये पक्षकारांमध्ये तडजोड होऊ शकते त्या प्रकरणांचा निपटारा करण्याचे आदेश प्राप्त आहेत. यामध्ये तीन टप्प्यामध्ये काम करायचं आहे. पहिला टप्पा आहे एक जुलै ते एकतीस जुलै. यामध्ये जे जे मॅटर्स या महिन्यात असतील, ऑगस्ट महिन्यात असतील किंवा सप्टेंबर महिन्यात असतील आणि एखाद्या वेळी ऑक्टोबर महिन्यात असतील, ज्यामध्ये मध्यस्थीद्वारे निकाल होऊ शकतो असे प्रकरणांना ओळख पटवून जे आमचा डाटाबेस आहे ज्याला आम्ही केस इन्फॉर्मेशन सिस्टीम म्हणतो त्याच्यातून काढून वकिलांच्या सहयोगाने त्यांना वेगळा एक बोर्ड तयार करणार आहोत जो एकतीस तारखेला प्रत्येक कोर्टामध्ये तयार राहील, ज्याला आपण म्हणणार आहोत की मध्यस्थीसाठी पाठवण्यात आलेले प्रकरण.
आणि जे पुढच्या तारखा पडल्या त्यांना वकिलांमार्फत वकिलांकडून नंबर घेऊन, पक्षकारांचे व्हॉट्सअप नंबर घेऊन आणखीन आपल्याद्वारे पत्रकारांद्वारे ही माहिती जावी करिता जी एस ओ पी देण्यात आली आहे, एस ओ पीमध्ये अनुक्रमांक तेराचा जो निर्देश आहे त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाद्वारे आम्हाला असे निर्देश देण्यात आले की ह्या मोहिमेला प्रिंट मीडियाद्वारे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे जास्तीत जास्त प्रमाणावर लोकांकडे पोचण्यात यावं या उद्देशाने आज आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. तर असे कुठले प्रकरणे जे मध्यस्थीमध्ये घेण्यात येणार या मोहिमेत घेणार आहात, तर ते नवरा बायकोंचे वैवाहिक वाद, ज्यामध्ये पती पत्नीचे नांदण्याचे प्रकरणे, पती पत्नीने दाखल केलेले फारकती प्रकरणे, पती पत्नींनी दाखल केलेले खावटीची प्रकरणे, त्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स, महिलांचा मानसिक व शारीरिक छळापासून संरक्षण करणारा कायद्याअंतर्गत असलेली प्रकरणे, भाऊ बहिणींची भावाभावांची वाटणीची प्रकरणे, भाडेकरूंची भाड्यासंदर्भात असलेली प्रकरणे, त्यानंतर लोकांची जी जमीन अधिग्रहित झाली आहे त्या अधिग्रहणामध्ये ज्यांना रक्कम कमी भेटली तर शासनाद्वारे ती रक्कम वाढविण्यात यावी, त्या अनुषंगाने दोन हजार तेरा साली नवीन कायदा आला. त्यापूर्वीचा जो कायदा त्यामध्ये खूप कमी रक्कम भेटलेली आहे, तेरामध्ये खूप जास्त रक्कम भेटते आहे, म्हणून त्या लोकांनी कलेक्टर मार्फत कोर्टामध्ये जे केसेस पाठवले आहेत त्याला मी रेफरन्स म्हणतो, त्या रेफरन्सची प्रकरणे आणि कमर्शियल जे वाद आहात ज्यामध्ये ह्या मालेगाव न्यायालयामध्ये एक करोडपर्यंत दोन कोटी तीन कोटीपर्यंतची जी प्रकरणे आहात त्या लोकांचे वाद, अशा पद्धतीचे वाद आपल्याला निकाली करता येणार आहात. आणि अत्यंत महत्त्वाचं जो खूप सारे केसेस पेंडिंग आहात म्हणजे चेक अनादरित होणे, धनादेश अनादरित होणे, ज्याला आपण म्हणतो एकशे अडतीसची प्रकरणे, त्या प्रकरणांमध्ये सुद्धा या प्रकरणात आपल्याला या मोहिमेत घेता येणार आहात. आपल्या सर्वांना इतकीच विनंती आहे की आपण ह्या मोहिमेसाठी अनुच्छ अनुक्रमांक तेराच्या एस ओ पीच्या कंडिशन प्रमाणे इथं आमंत्रित करण्यात आलेले आहात. आपला सहयोग द्या. मी इतकंच म्हणेन की महाराष्ट्र आता हरणार नाही. कारण काय तर महाराष्ट्राचे सरन्यायाधीश आहेत माननीय गवई साहेब, त्यांच्या मनातील संकल्पना आहे. माननीय गवई साहेब आता रिटायर होतील नोव्हेंबरमध्ये आणि ही मोहीम संपणार आहे सप्टेंबरमध्ये. तर महाराष्ट्र आता हरणार नाही म्हणून ही जी पूर्ण देशभरात मोहीम होणार आहे त्यामध्ये महाराष्ट्र कुठेतरी एक नंबरवर यावं असे आपल्याला प्रयत्न करायचे आहात. करिता आम्ही आजपर्यंत वकिलांकडे पोहोचलो. आपले बारचे सचिव माननीय पाटील साहेब माझ्या बाजूला बसलेले आहेत, त्यांनी दोन दिवसापासून खूप मेहनत घेतली. माननीय अध्यक्ष सुधाकर निकम साहेब आहेत, बाकी सगळे पदाधिकारी आहेत, सगळ्यांची आम्हाला मदत भेटत आहे. इव्हन मालेगावचे प्रत्येक वकिलाने आतापर्यंत कुठल्याही गोष्टीला विरोध केलेला नाही. मी मागील तीन वर्षापासून कार्यरत आहे आणि मालेगावच्या ठिकाणी मी चौथ्या वर्षी पण काम करतोय. जनरली तीन वर्ष प्रत्येकाची पोस्टिंग असते. इतका प्रेमळ लोकांचा सहयोग भेटतो आहे म्हणून मी चौथ्या वर्षी मी इथं काम करण्याची तयारी दर्शवली आहे. तर वकील याला साथ देत आहात. मात्र जसं मी म्हटलं की जी ऑगस्टची केस आहे, सप्टेंबरची आहे, ऑक्टोबरची आहे, त्या लोकांना माहिती व्हावी आणि त्यांनी वकिलांनी संपर्क साधावा यासाठी आमच्या विधी सेवा समितीचे जे कोऑर्डिनेटर आहे श्रीमान शेवाडे यांचा मोबाईल नंबर, आमच्या विधी सेवा समितीचा ईमेल नंबर त्या त्या ऑर्डर त्या त्या नोटिसीवर जाणार आहे, जेणेकरून ते लोक आम्हाला संपर्क करतील. हा पहिला महिना फक्त केस आयडेंटिफिकेशनसाठी, त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर हे साठ दिवस जे आहात ती पूर्ण प्रक्रिया राबवायची आहे. या संदर्भात दोन हजार सहा साली नियम तयार झालेले आहेत, मध्यस्थीचे नियम. त्यामध्ये एका मॅटरला कमीत कमी साठ दिवस लागतात. जेव्हा दोन्ही पक्षांना एकत्र आणायचं, एकत्र आणून त्यांच्याकडून ही गोष्ट त्यांना पटवून देऊन की बाबा तुमचा कुठं भला आहे, याला आपण म्हणतो साधता संवाद मिटतो वाद. संवाद आणि वाद ह्या दोन शब्दांचा फरक त्यांना कळलं तर निश्चितपणे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी मध्यस्थीद्वारे प्रकरण मिटवण्याची योजना येऊ शकते, त्यांना सूचना येऊ शकते. यामध्ये लोकांचा फायदा काय आहे, तर मध्यस्थीमध्ये जो काही प्रकरण मिटणार आहे त्या त्या लोकांनी महाराष्ट्र शासनासाठी कोर्टमध्ये केस टाकण्यासाठी जी कोर्ट फी दिली आहे ती शंभर टक्के परत मिळेल. नंतर मध्यस्थीमध्ये जे निकाल होतो त्याला कुठल्याही न्यायालयात अपील नाही आणि मध्यस्थीमध्ये जेव्हा प्रकरण निकाल होतो त्या लोकांच्या संमतीने, त्यांच्या मर्जीने, त्यांच्या अटी शर्तीनुसार फक्त मध्यस्थ न्यायाधीश किंवा मध्यस्थ वकील काय पाहणार की एखादी अट बेकायदेशीर नसायला पाहिजे. उदाहरणार्थ एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवर दावा करणार की बाबा मालेगावची म्युनिसिपल जो किल्ला आहे माझ्या मालकीचा आहे, दुसरा म्हणणार हो मा यांच्या मालकीचा आहे, तर दे, देता येईल का दोघांनी संमती दर्शवली तर नाही. म्हणून कायदेशीर काय बाबा हे पाहणं त्या त्या न्यायाधीशांचं काम आहे. करिता न्यायाधीश मध्यस्थ न्यायाधीशांना चाळीस तासाची ट्रेनिंग आहे, मध्यस्थ वकिलांना चाळीस तासाची ट्रेनिंग देण्यात आली आहे. त्यांचे आपले स्वतःचे हे वापरून स्किल्स वापरून हे मॅटर्स कसे संपवायचे आपल्याला हे तयार करायचे. एक स्किल म्हणून मी तुम्हाला छोटासा एक उदाहरण देतो. आपण जेव्हा हात जोडतो तर आपले हात देवासमोर असे असतात किंवा आपण नमस्कार करतो, तर हे पाच बोटांचा एकदा वाद झाला की बोट म्हणते की बा देवासमोर तर मी सर्वात समोर आहे, दुसरी बोट म्हणते की माझ्याशिवाय तर काहीच होऊ शकत नाही, तिसरी बोट म्हणते की मी सर्वात मोठी आहे, आणि ही बोट म्हणते की माझ्याशिवाय तर किडाच लागत नाही, आणि अंगठा म्हणतो की माझ्याशिवाय तुमच्या चौघांचंही अस्तित्व नाही. मात्र जेव्हा एकत्र येतात तेव्हा ही मुठ्ठी बनते आणि एकत्र आल्यावर ज्या पद्धतीने आपण काम करू शकतो त्या पद्धतीने हा जो फोर्स आहे मुठ्ठीचा, त्याच पद्धतीने भाऊ बहिणींचे वाटपाचे वाद संपले तर ते एकत्र त्यांचा संवाद होईल, बहिणींचा भावांचा एकत्रित एकत्र येणं जाणं होईल. आज अनेक घरांचे उद्ध्वस्त झालेले आहेत. जेव्हा दोन हजार पाच साली कायदा आला आणि बहिणींना बरोबरचा हिस्सा द्या असा कायदा आला तर बहिणीने दावे केले, तर आज भाऊ बहिणी बोलत नाही. वर्षातून दोन सण असतात, एक रक्षाबंधन आणि दुसरं भाऊबीज, तेही करायला लोक तयार नाहीत. अनेक केस प्रलंबित आहेत. नवरा बायकोंचे खूप वाद सुरू झालेले आहेत. एक एक वर्षात लोक कोर्टामध्ये येतात, आम्हाला फारकत पाहिजे म्हणतात, आणि एखाद्या वेळेस ते म्हणतात की आम्हाला एकत्र राहायचं आहे, मात्र निकाल होऊन सुद्धा त्या गोष्टींना अंमलबजावणी होत नाही. करिता लोकांना एकत्र आणण्याची ही प्रक्रिया म्हणजे मध्यस्थी. यासाठी आपल्या महाराष्ट्राचे सरन्यायाधीश गवई साहेबांनी पुढाकार घेतला, त्यांना तिथले सर्वोच्च न्यायालय सर्व न्यायमूर्तींनी मदत करत आहात. माननीय उच्च न्यायालयाद्वारे आणि माननीय उच्च न्यायालयाचे आमचे मेंबर सेक्रेटरी महाराष्ट्र शासनाचे श्री सलमान अजमी साहेब यांचे निर्देश, आपले जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे माननीय अध्यक्ष जगमालानी साहेब, तालुका विधी सेवा समितीचे माननीय हरणे साहेब आणि दुसरे साहेब अमेटा साहेब, या सगळ्यांच्या अनुष विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलेत. अशा पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोचवा आमची गोष्ट. आपण पत्रकार म्हणून कुठंतरी एक पॉझिटिव्ह गोष्टीसाठी मदत करा. आपण अनेक गोष्टींना वाचा फोडण्यात समर्थ आहात, वाचा फोडत आहात. म्हणूनच आज तिसरा चौथा स्तंभ म्हणून आपण उद्यास आलेले आहात. प्रिंट मीडिया असू द्या, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या, पत्रकार असू द्या, तर कुठं ना कुठं आज या मध्यस्थी मोहिमेमध्ये आपल्याला समाविष्ट करण्याचे स्पष्ट निर्देश आलेले आहेत. जनरली ह्या गोष्टी नसतात. पहिल्यांदा मी बघतोय माझ्या एकोणीस वर्षाच्या कालावधीमध्ये की तुम्हा लोकांना बोलवा, वाईट पब्लिसिटी द्या. याचा अर्थ असा की आपली रीच काय आहे, आपली ताकद काय पत्रकारांची, आपला काय बळ आहे, तो या मध्यस्थी मोहिमेमध्ये आपण आम्हाला द्यावा. या अनुषंगाने आपल्याला इथं बोलवण्यात आलं. तर करिता आपण लोकांकडे मालेगावच्या तालुक्या तालुक्यामध्ये जे जे छोटे छोटे गाव आहात, मलाही माहिती आहे खूप सारे आदिवासी लोकांचे छोटे छोटे पाडे आहात, त्यांचे अनेक वाद आहात, त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचवा. आपण व्हिडिओ तयार करणार, आपण पेपरमध्ये बातमी देणार, यापेक्षा आपली जी रीच आहे वेगवेगळ्या पद्धतीने सोशल माध्यमाच्या पद्धतीने ही रीच आपण वापरा. आपले सुद्धा काही आपल्या योजना असतील आपल्या मेंदूमध्ये, तेही वापरा, जेणेकरून लोकांना या गोष्टीची माहिती होईल आणि त्यांना ह्या मोहिमेचा फायदा होईल. इथं मी थांबतो आणि मी विनंती करतो पाटील सरांना की त्यांनी ज्या पद्धतीने वकील संघाने आम्हाला मदत करत आहात, त्यांनी वकील संघाची भूमिका सुद्धा आपल्या समक्ष मांडावी. धन्यवाद.